MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
वांजरी येथील डोलामाईट खदान दुर्घटनेनंतर मृतकांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई द्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उपविभागीय अधिकारी वणी यांना निवेदन. वणी वांजरी येथील डोलामाईट खदान दुर्घटनेत तीन बालकांचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसने उपविभागीय अधिकारी वणी यांच्याकडे उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मोबिन शेख यांच्या नेतृत्वात देण्यात आलेल्या निवेदनात खदान अत्यंत धोकादायक असून तातडीने बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात असे म्हटले आहे की खदान परवानगीच्या शर्तीचे उल्लंघन करून खोल खोदण्यात आली आहे आणि त्यात पावसाचे पाणी साचलेले असते, त्यामुळे यापूर्वीही अनेकदा जीवितहानी झाली आहे. निवेदनकर्त्यांच्या मते खदान मालकांनी शासनाच्या नियमांचे उल्लंघन केले आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. मृत्युमुखी पावलेल्या बालकांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी अशीही मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसने या प्रकरणी तातडीची कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशाराही दिला आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
मी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष युवकचा मोबिन शेख बोलत आहो. तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहो. आज मी वणीपासून पाच किलोमीटर अंतरावर एक खदान आहे, त्याला डोलामाईट खदान म्हणल्या जातात. ह्या खदानाची पाहणी करासाठी आलेला आहो. तरी तुम्ही याच्यात बघू शकता, मी संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर सदर करत आहो. का या खदानामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खोदकाम हो- चालू आहे होता आणि खोदकाम केल्यानंतर हे जागा बुजवण्यात आली नाही. हे जागा आहे शासनाची. तरी येतं वणी शहरातील लोक व वणी शहरातील राहणारे लोक व गावकरी इथे येतात पाहायला का एवढं पाणी, निळा पाणी म्हणून याला म्हटलं जातात का हे पाणी कसं आहे बा, हे पाणी कसं आहे, ते पाणी पाया कर ते पाणी पाहासाठी येतात. त्या पाणी पाण्याकरताना ह्या खड्डा खोदून ठेवलं एवढा मोठा, त्याच्याकरतानी येतं गावकरी. मला मला अशी गोष्ट माहीत पडली का गावातले दोन लोक इथं मृ दोन लोकांचे मृत्यू झाले आणि शहरातील तीन अकरावी शिकणारे मुलं त्याचे मृत्यू झाले आणि हे घोट्याचे ढिगाळ बाहेर काढून जमा करून ठेवलेले आहे. तरी हे खदान आज नाही तर उद्या चालू होणार आहे. जर हे खदान चालू झाली तर कोणाचे नुकसान होणार? याच्यात नागरिकाचे नुकसान नुकसान होणार, गावकरीचे नुकसान होणार, लहान मुलाचे नुकसान होणार. जे इथं शाळेचे कॉलेजचे मुलं इथं हे पाणी पाहासाठी येतात. कशाला येतात पाणी पाहासाठी? हे निळा पाणी आहे म्हणून.
आणि हे एवढा मोठा खोल गड्डा करून ठेवला यांनी का याचं निरीक्षण अधिकाऱ्यांनं क केलं पाहिजे. याकरिता मी स्वतःहून इथे पाहणी करायसाठी आलं. जेव्हा मी इथं पाहिलं का इथं काहीच वॉल कंपाऊंड नाही आहे, इथं कोणता सेक्युरिटी गार्ड नाही आहे, का याच्यात चूक कोणाची आहे, शासनाची आहे का हे खदान मालकाची आहे? यालाच लागून एक खदान आहे, त्याच्याकडेही दुर्लक्ष केले जात आहे. हे संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि बोलून दाखवत नाही आहो. तुम्ही स्वतःहून शासनाचे अधिकारी असन तर येथून येथे येऊन पहा, नाहीतरी कोण्या गावकरीचं नुकसान झालं, शहरातील नागरी नागरिकाचा कोणाचं नुकसान झालं तर याचे जिम्मेदार प्रशासन राहणार. योग्य रीतीने हे खदान बंद करण्यात यावे, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल आणि आंदोलन अशा स्वरूपाचा राहणार, रास्ता रोको आंदोलन म्हणू शकता तुम्ही, नाहीतर आमरण उपोषण म्हणू शकता. आमचे युवकचे जेवढे राष्ट्रवादीचे पद पदाधिकारी आहे त्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी होणार, हे गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आणि कोणाचे जीव गेले तर प्रशासन याच्यात जिम्मेदार राहणार, हे गोष्ट मी स्पष्टपणे तुम्हाला सांगित आहो.